असं म्हणतात, प्रेमात आणि युद्धात काहीही होऊ शकतं, पण आता याला जोड मिळाली आहे राजकारणाची. राजकारणामध्ये आता काहीही घडू शकतं, अगदी काहीही. म्हणजे एखाद्या महिलेचं कुंकू पुसलं जाऊ शकतो, 5 आणि 7 वर्षांच्या मुलीच्या डोक्यावरचा वडिलांचा हात जाऊ शकतो आणि एका वृद्धेच्या म्हातारपणाच्या आधाराची काठी हिरावली जाऊ शकते. हे घडले सोलापुरात. एका मनसे पदाधिकाऱ्याची राजकारणापायी 2 डिसेंबरला निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. महापालिका निवडणुकांचे पडघम वाजले, तयारी सुरू झाली. अशात सोलापुरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी मागे घेण्यावरून एक वाद झाला. याच वादातून 2 डिसेंबरला मनसे पदाधिकाऱ्याची हत्या करण्यात आली. बाळासाहेब सरवदे असं या हत्या झालेल्या पदाधिकाऱ्याचं नाव. या प्रकरणी जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये भाजपच्या 15 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला. या हत्या प्रकरणानं सोलापूर जिल्हा आणि जिल्ह्यातील राजकारण चांगलंच ढवळून निघाले. माहितीनुसार आरोपींकडून निवडणुकीतून माघार घेण्यासाठी सरवदे यांना धमकी देण्यात आली होती. सोलापूर महापालिका निवडणुकीत बाळासाहेब सरवदे यांनी अपक्ष फॉर्म भरवला होता. त्यांनी अर्ज मागे घेण्यासाठी शालन शंकर शिंदे, शंकर बाबू शिंदे, सुनील शिंदे, विशाल शंकर शिंदे यांनी धमकी दिली होती. तुम्हाला गल्लीत राहायचं आहे ना, फॉर्म मागे घेतला नाही तर बघून घेतो अशा शब्दामध्ये धमकी देण्यात आली होती. पण माघार घेणार नाही यावरती बाळासाहेब सरवदे हे ठाम होते. सरवदे आणि आरोपींमध्ये याआधीही वाद झाले होते आणि याचाच राग आरोपींच्या डोक्यामध्ये होता. अशा 2 डिसेंबरला सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास बाजीराव सरवदे, बाळासाहेब सरवदे आणि आदित्य सरवदे हे शंकर शिंदे यांच्या घराजवळ उभे होते. तेव्हा शंकर शिंदे यांचा मुलगा अमर आणि ईश्वर सिद्धेश्वर शिंदे आम्ही जिंकलो असं म्हणत फिरत होते. तेव्हा बाजीराव यांनी काय झालं असे विचारलं. त्यातूनच दोन गटामध्ये मोठा वाद सुरू झाला. शंकर शिंदे यांनी आज यांना जिवंत सोडायचं नाही असं म्हणत चिथावणी दिली. वाद वाढताच तानाजी शिंदे, विशाल शिंदे, आलोक शिंदे हे कोयता तलवार घेऊन आले. बाजीराव सरवदे यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करत होते. त्याचवेळी बाळासाहेब सरवदे यांच्या डोळ्यात शालन शिंदे आणि शारदा शिंदे यांनी चटणी टाकली. त्यानंतर तानाजी शिंदे, विशाल शिंदे यांनी तलवारीनं वार केले. अचानक झालेल्या या हल्ल्यानंतर बाळासाहेब सरवदे रक्ताच्या थारोळ्यामध्ये तिथेच पडले. त्यानंतर तातडीने त्यांना रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, पण उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाला. एवढंच नाही, हत्या केल्यानंतर विकेट पडली, आमचा नाद करतो का असं म्हणत दंडही शिंदेंनी थोपटले. आनंद साजरा केल्याचा दावाही तक्रारमध्ये बाजीराव सरवदे यांनी केलाय. दरम्यान हत्येनंतर सर्व आरोपी फरार झाले. त्यापैकी माजी नगरसेविका शालन शिंदे आणि आतिश शिंदे, अमर शिंदे, तानाजी शिंदे या चौघांना 2 डिसेंबरला रात्री पोलिसांनी अटक केली होती.